हो मेहरबान, कुठे निघालात? हा, आज जायची परमिशन नाही आहे.
अहो सरकारी नोकरी आहे, पार्सल योग्य त्या माणसाच्या हातात पोचतंय का नाही ते पाहायला हवं.
हो, आम्ही पण सरकारी नियम पाळतो. आतल्या माणसा पातूर तुम्हाला जाता यायचं नाही.
मग हे पार्सल परत घेऊन जाऊ का पोस्टात?
अहो कशाला, आम्ही आहे की ड्युटीवर, द्या ते इकडं, आम्ही देतो नेऊन.
बर, जशी तुमची मर्जी. घ्या हे, तसंही करा.
बापरे, उशीर झाला. प्रिया, किती वेळ?
अहो मी केस धुताय.
अरे केस धुताय तर मग रविवारी धुजा की, मला ऑफिसला उशीर होतोय.
आलंच.
आलंच. सकाळी उठल्याबरोबर पहिल्यांदा बाथरूम मध्ये ही जाणार. कधी केस धुतय, कधी पूजा करायचंय म्हणून आंघोळ करतय. मी आपला सारखा बोंबलतोय. अशानं माझ्या वेळापत्रकाचा सत्यानाश चालला गेले कित्येक दिवस.
Good morning sir. Good morning gentlemen, please be seated. आपण इतर कुठल्याही बाबतीत बोलण्यापेक्षा सरळ मुद्द्यावर येऊया. आपल्या कडेकोट बंदोबस्तात दोन साक्षीदार मारले जातात. सॉरी, माझ्याजवळ शब्दच नाही. केवळ अक्षम्य घटना. डॉन पर्यंत पोहोचण्याचा तो एक मार्ग होता. लक्षात ठेवा, या तीन पदरी रस्त्याचे दोन मार्ग आता आपल्याला बंद झाले आहेत, केवळ आपल्या हलगर्जीपणामुळे. आता फक्त एकच मार्ग शिल्लक आहे.
असं काय करतोय? मी पण डोसा खूप आवडतंय ना, तुम्हीच तर मला तसं सांगितलंय. अहो आमच्या घरामध्ये मी सगळ्यात चांगले डोसे करताय.
होय बाई, तुला चांगल्या रीतीने डोसा करता येतो आणि उत्कृष्ट रीतीने खाऊन पण दाखवता येतो. पण सकाळच्या नाश्त्याला इडली, दुपारच्या जेवणाला डोसा, संध्याकाळच्या खाण्याला इडली आणि परत रात्रीच्या जेवणाला डोसा, हे असं दिवसातून चार वेळा. आणि आठवड्याचे दिवस किती? सात. सात गुणिले चार. हे असं वर्षानुवर्ष चाललं तर माझं काय होईल? देवाला नैवेद्य दाखवलं तर देव सुद्धा देऊळ सोडून पळून जाईल.
देवाला काही वाईट गिट्ट बोलू नका. त्यावरती केट्टानं बॅटरी, त्यावरती केट्टानं बॅटरी, देवरे ಅವ್ರಿಗೆ ಮಾಫ್ ಮಾಡ್ರಿ, ದೇವ್ರೇ ಅವ್ರಿಗೆ ಮಾಫ್ ಮಾಡ್ರಿ.
झालं? हे हे सगळं करून झालं? हं? हे सगळं संपलं असेल तर आम्हाला एक कॉफी द्या, नाहीतरी उशीर झालेलाच आहे. ऑफिसमध्ये जाऊनच ब्रेकफास्ट घेईन. ड्रायव्हरने गाडीमध्ये बॅग ठेवली का?
हौदू.
हा?
अहो देशपांडे, हा दगड फारच मऊ झाला. आजचा बघा ना, स्वतः उशिरा आलाच, पण आपल्यापैकी कोणालाही न तासडता सरळ आत गेला.
आणि हल्ली त्यांचं कामावरचं लक्षही जरा कमीच झालंय. हा?
हनीमूनचा हँगओव्हर अजून गेला नसेल मॅन. It's natural.
Shelke इकडे.
काय साहेब?
मला कॅन्टीन मधून काहीतरी जरा खायला घेऊन ये.
काय आणू साहेब?
काही आण रे, पर हलका आण रे मात्र, लवकर ये रे.
बर.
काय झालं मग?
ते पत्र आपल्याला मिळालं सर.
कसलं पत्र?
ते कॉन्ट्रॅक्ट आपल्याला नाही मिळालं सर. म्हणजे आपलं टेंडरच उशिरा पोचलं. हे पत्र ठेवलं होतं टेबलावर.
कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही आणि हे आल्याबरोबर माझ्या कानावर घालायचं नाही तुम्ही लोकांनी. कुठे आहे पत्र? हे बघा पत्र. तुम्हाला किती वेळा सांगितलं की महत्वाची कागदपत्र तुम्ही स्वतः माझ्यासमोर घेऊन येत जा.
मागच्या वेळी तसंच केलं होतं सर, पण आपणच सांगितलं की आपण येण्याआधी टेबलावर पाहिजे म्हणून.
मला आडवं लावण्यापेक्षा वेळेचं महत्व ओळखून वागायला शिकाली मय. गेली पाच वर्ष मी हे काम करतोय, तुम्हा लोकांचा हलगर्जीपणा नडलाय मला. त्या तारखेविषयी वेळेवर का सांगितलं नाही तुम्ही लोकांनी मला?
सर, आपण तेव्हा हनीमूनला गेला होतात आणि आपल्या मिसेसनी फोन करून मुद्दाम कळवलं होतं की फोन बिन करू नका म्हणून.
हम्म, ठीक आहे ठीक आहे, कळलं. जा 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 तुम्ही जा.
Yes sir.
आणलंस? काय आणलंस? मसाला डोसा. जगातले सगळे आचारी मसाला डोसाशिवाय आणि इडली शिवाय काहीच बनवत नाहीत का रे? जा फेकून दे तिकडे, नाही तर तूच खा.
काका काका आपल्याकडे पाहुणे आलेत.
तुझा मी बघतो. मी येणार नाही.
नाही पण बापूराव,
एकदा सांगितलं ना, मी येणार नाही.
हम्म
साधे सरपोतदार सुद्धा प्रतिज्ञा मोडत नाहीत. मी महासरपोतदार आहे. मी प्रतिज्ञा मोडली तर ते पाप ठरेल, मला ते जमणार नाही साहेब.
हम्म पण मी कोणत्या परिस्थितीत सापडलो याचा विचार करा जरा बापूराव.
त्याला काय करणार? जो माणूस या पृथ्वी तलावर आलाय तो कधी ना कधीतरी जाणारच. मी सुद्धा कधी ना कधीतरी रिटायर होणार होतो, निवृत्त होणार होतो.
हं पण यावेळी यावेळी मला तुमच्या सहाय्याची, मार्गदर्शनाची आणि प्रेमाची अत्यंत गरज आहे.
हम्म हा शेवटचा मुद्दा वादाचा आहे.
हम्म इडली आणि डोसा खाऊन पोटाचा तंबू झालाय बापूराव. निदान ती पदार्थ शिकून तयार होईपर्यंत तरी चला.
स्वयंपाकघरात लुडबुड केलेली मला चालत नाही. मालकाला दटवता येत, पण मालकीणबाईंना कोण सांगणार स्वयंपाकघरात येऊ नको म्हणून?
मी सांगतो ना, ती अजिबात फिरकणार नाही.
पण
नाही नाही बापूराव, मी पण आणि परंतु ऐकायला इथं नाही आलोय. मी तुम्हाला घेऊन जायला आलोय.
थालीपीठ घ्या.
हा,
वहिनी, साहेबांच्या थालीपीठावर लोण्याचा गोळा वाढा.
जी बर.
थालीपीठ आणि लोणी
हम्म
नाही, पण तुम्ही यायचं कबूल केल्याशिवाय मी अजिबात हात लावणार नाही.
करा, सुरुवात करा.
Thank you.
अण्णा, खरंच माझ्या लग्नाचं गायिका केलं. मी नकोच असतोय होय.
असं म्हणू नकोस कृष्ण. प्रत्येक मुलीला कधी ना कधी आपली मायेची माणसं सोडून सासरी जावंच लागतं. तुझ्या बाबतीत प्रश्न निर्माण झाला होता. ठरलं लग्न ऐन मांडवात मोडण्याची पाळी आली होती. तो माणूस देवदूतासारखा समोर आला.
खरंच अण्णा, फार चांगलं माणूस ते, प्रेम बाबड.
हम्म.
पण twenty four hours business business business, कंटाळा आला की हो.
अगं असणारच की तसं कृष्णे, त्यांच्या दृष्टीने महत्वाचं असणारच की कामधंदा.
हम्म
पण कृष्णे तू सुखी आहेस ना?
हौद, खरंच खूप सुखी.
या बापूराव या.
इकडे बरी अनिल.
ओ नमस्कार.
आपण
अय्यम्मा, माझं मोठं भाऊ असते दादा तोरला.
कसं ओळखणार हो तुम्ही आम्हाला? त्याचं काय झालं बघा, लग्नाच्या रात्री आम्ही वेळेवर येऊ शकलो नाही बघा बंगलोरहून. लग्नानंतर दोन तीन दिवसांनी भेटायला आलो, तुम्ही गेलो होतो बघा तिकडे ते हनीमूनला.
अय्यो.
अच्छा असं होय. बसा ना.
ಇದೇನ್ ಕೈಗೆ ಬರುವಾತೋ ನನಗವ.
ए
ಅಯ್ಯಯ್ಯೋ, ಯಾರ?
पण तुम्ही जरा वाढल्यासारखे दिसताय.
मी छेव स्लिम झालोय थोडासा इडली डोशाच्या डायटिंगमुळे. सकाळी इडली, रात्री डोसा.
बापुराव.
सकाळी काय झालं बापूराव?
मला घरी येऊन घेऊन आलात ते कामासाठी का माझ्या जागी कोण बाई नेमले हे दाखवण्यासाठी?
बाई कोण? बाई कोणी नेमली?
हे काय?
आश्चर्यचकित होण्याचं काय कारण नाही बघा अनिल राव. अहो आमच्या कृष्णेच्या मदतीसाठी यमुनेला आणली आम्ही धारवाडून. अहो आमची कृष्णा सर्वात लहान, लाडात वाढलेली, तेव्हा जमत नाही तिला स्वयंपाक, पण डोसे मात्र एवढे मस्त बनवते.
अम्मा
झाले झाले ते बनवून झाले.
हौदू.
अहो म्हणूनच म्हटलं की मदत होईल तेवढीच कृष्णेला यमुनेची. तुम्ही उद्योगात रमलेले तेवढीच होईल की हो सोबत. <laughs> तुमची काही हरकत नसते ना अनिल राव?
नमस्ते भाऊजी.
अय्यो मग संगीता वहिनी तो पैत्री, मी तुम्हाला सांगायचंच विसरलं.
काय
ए दोघांना मी आज जेवायला बोलवलं असतंय.
असं?
हौदू.
Good good. Avinash कुठे गेला?
फ्रेंड.
हो
ते नंतर येणार आहेत, त्यांना कोणीतरी भेटायला येणार आहे.
अच्छा अच्छा, बरं झालं तुम्ही आलात ते, नाहीतरी अण्णा आणि दादा कंपनीला आहेतच.
हौदू.
अहो कसली कंपनी आणि काय घेऊन बसलात अनिल राव? आम्ही परत जाणार बघा, लगेच परत जायचंय.
अहो पण
अम्मा
आणि बरं का अनिलराव, तसा मी कर्मटच. जावयाच्या घरी पहिला घास घ्यायचा म्हणजे नातवाच्या बारशालाच. <laughs>
अम्मा,
अम्माच्या ऐवजी ईश्य म्हणून लाजलीस तर जास्ती बरी नाहीस का दिसणार?
काहीतरीच काय भाऊजी, ती काही म्हणाली ना तरी ती सुंदरच दिसते.
बरं येतो आम्ही अनिलराव, सांभाळा आमच्या कृष्णाला.
ही कृष्णा कोण?
हा
नाही, ही प्रिया झाली, ती यमुना झाली, ही कृष्णा कोण?
अहो माझंच नाव असतंय ते, कृष्णा, कृष्णप्रिया. अम्मा.
ओहो असं आहे होय.
चला कृष्णा, येतो आम्ही.
बरं चला.
कृष्णे येतो. हा
दादा पोचल्यावर कळवायचं असते.
हो.
हे आत आणलंय त्याचं काय?
बापूराव, ही वेळ आहे का चर्चा करण्याची? <laughs> आपल्याकडे पाहुणे आलेत ना.
पण तरी सुद्धा
टाटा.
मी काय म्हणत होतो, हे
सगळे प्रश्न सुटतील, माझ्यावर सोपवा, मी आहे ना. Bye bye.
हो पण
बाय. चलो.
ಅಯ್ಯಯ್ಯೋ, ದೊಡ್ಡವ್ರ ಮನ್ಯಾಗ ಒಳಗಿದ್ ಬುಡ್ಬುಡಿ ದೊಡ್ಡದ.
ए, या घरात जे काय बोलायचं ते मराठीत बोलायचं.
ಅಯ್ಯೋ
मी नखशिखांत मराठी माणूस आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. एवढंच कमी होतं, घरचं झालं थोडं आणि व्यायाने झाडलं घोड.
अय्यಯ್यೋ, हे घोड बिडबडाचं काम नाही बघा. हा, सांगून ठेवते, मला ते तुमचा मराठी चांगलं माहित आहे. महाराष्ट्र देशा, कणकर देशा, दगडांच्या देशा.
ए, तू मला दगड म्हणालीस म्हणजे तुला मराठी येतं?
तुमचा परी चांगलं येत आहे, माझ्या पाठीमाग एक बी वाकडा शब्द ऐकून घेणार नाही. हा
हा समजलं समजलं. तू इथून आधी बाजूला हो, मला सगळा स्वयंपाक करायचा अजून.
हा, स्वयंपाक कवा झालाय?
काय
हे बघा, बिशी बिल्ली हुल्ली यानं केले मी.
<laughs> तुला काय हे बालसंगोपन केंद्र वाटलं तुझा हा गुरगुट्या भात खायला?
हा
वकील साहेबांनी एकदा दोन तीन हाणले ना की एवढी जीभ लांब काढतील आणि माझ्या नावाने बोंबलतील, बापूराव कोंबडी कुठे आहे, बापूराव कोंबडीची तंगडी कुठे आहे?
हा हा
त्यांना काय हा घास काऊचा, हा घास माऊचा असं म्हणून तुझी भिशी बल्ली भरवू येडच्या.
देवा,
वहिनी, अजून अविनाश कसा नाही आला? अहो मी खास त्याच्यासाठी मागवून ठेवली होती.
<laughs> अहो भाऊजी, नसती भानगड कशाला.
हा.
असले काही प्रकार घेतले की त्यांचे वांदे होतात. गेल्या वेळची आठवण आहे ना तुम्हाला?
हे बघ वहिनी.
अ, संगीता वहिनी, आपलं घर समजून जेवायचं बघा.
हं? हो.
नो फॉर्मॅलिटीज, लाजायचं नाही हा.
नाही.
अनिला, तुम्हाला काय वाढायचं? Veg, non veg?
Veg नको, नॉन व्हेज आणा.
आ
तुमचा व्हेज म्हणजे काय प्रकार असतो तो मागच्या वेळेला खाऊन बघितला. इडली, डोसा, उत्तप्पा.
ಹೌದು.
नॉन व्हेज आणा यावेळेला, नॉन व्हेज.
ಯಮುನಾ ಬನ್ನಿ. ಅಮ್ಮ,
अय्यो कृष्णताई, अहो अनिल साहेबांनी आपलं बिशी बिल्ली वाडा किंवा स्पेशल असतं बघा.
ಹೌದು. ಯಾ ಅನಿಲ.
नाही नाही नाही, बिल्ली वगैरे नको.
ಆ?
हे असलं मांजरं खात नाही साहेब.
ಅರೆ ಬಾಪು ಸಾಹೇಬ, pure veg, Kannada special, Yamuna special.
नाही नाही नाही, मी व्हेज. अहो आमचा शेर आहे तो असला गवत खाणार नाही.
Anila, ಅಮ್ಮ ಗವತ್ತಿಲ್ಲ.
हा साहेब माझा ऐका तुम्ही, हे घ्या.
ಅನಿಲ, ಬಿಸಿ ಬಿಲ್ಲಿ ಏಕದಮ್ ಟೇಸ್ಟಿ ಬಗ.
अहो ऐका,
ಅನಿಲ, ಬಿಸಿ ಬಿಲ್ಲಿ.
काय र?
माझं साडी खराब केलं र.
अगं प्रिया, एवढं कशाला मनाला लावून घेतेस?
अम्मा,
भाऊजी, उद्या येताना तिला डझनभर साड्या घेऊन या.
बापू साहेबा.
हा
डझन भर कशाला, अख्खं दुकानच घेऊन होतो ना.
हा.
साडीच्या दुकानातच जेवायला बसलो असतो तर बरं झालं असतं.
तरी मी तुम्हाला सांगत होते ते बिशी बिल्ली बरं. अहो चांगलं पौष्टिक असतं बघा.
ते पौष्टिक असेल ना तर ते तुझ्या बाईसाहेबांना खायला घाल.
हा
आमच्या साहेबांना असलं काही आवडत नाही. हे बघ, या घरात एक तर मटण तरी शिजेल, नाही तर दुधी भोपळ्याची भाजी तरी शिजेल.
हा
खायची असेल तर खा, नाहीतर धारवाडला जा.
आ
येडचाप.
धारवाडला जा काय?